उत्सव दिन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव दिन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, भारत देश घडविला. सन्मान सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन व येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रथम आपणास नमस्कार. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिवस. मित्रांनो, प्रजासत्ताक दिवस हा दिवस तुमचा, आमचा, सर्वांचा अभिमानाचा दिवस आहे. मित्रांनो, आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला व आपली राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. मित्रांनो, आपला देश लोकशाही प्रधान देश आहे, म्हणजेच इथे लोक लोकांसाठी राज्य चालवतात. आपला देश लोकशाही प्रधान देश झाला आहे ते फक्त आणि फक्त संविधानामुळे, आणि संविधान आहे ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. मित्रांनो, संविधान लिहिणे हे काही सोपे नव्हते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र मेहनत करून आपले संविधान लिहिले हो, आपले संविधान लिहिले हो. मित्रांनो, आपला देश स्वातंत्र्य होणे व प्रजासत्ताक होणे हे सोपे नव्हते, तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक महापुरुषांनी आपले प्राण गमावले हो, आपले प्राण गमावले. मित्रांनो, आज आपल्या देशाच्या सीमेवर आपले जवान खरा पहारा देतात, तेव्हा कुठे आपण इथे सुरक्षित आहोत व तेव्हा कुठे आपण इथे सुरक्षित आहोत. आणि मित्रांनो आणि मित्रांनो संविधानाने दिलेले अधिकार जसे आपल्याला माहीत आहेत तसे कर्तव्य, आपले कर्तव्याचे पालन आपण केले पाहिजे हो, आपण केले पाहिजे हो. चला तर मग, देशाची समस्या ही माझी समस्या, देशाचा देशबांधव हा माझा देशबांधव आहे असे वागूया. स्त्रियांवर होणारे अत्याचार थांबवूया, जाती रंग भ्रष्टाचार नष्ट करूया, आप आपसातील भांडणे थांबवूया. आणि मित्रांनो, स्वतःला प्रश्न करा, हाच तो क्रांतिकारकांच्या स्वप्नातला भारत का हो? यासाठी त्यांनी बलिदान दिले का हो? हाच तो क्रांतिकारकांच्या स्वप्नातला भारत का हो? यासाठी त्यांनी बलिदान दिलं का हो? यासाठी त्यांनी बलिदान दिलं का हो? आणि मित्रांनो, शेवटी काय, खरे बोलले तर बरे वाटत नाही, बरे बोलले तर खरे वाटत नाही. खरे आणि बरे यातच माझा.